नमस्कार, मी संपादक सचिन दळवे, जनपथ न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भीमा कारखाना एकेकाळी शेतकऱ्यांची संजीवनी समजली जायची, आज त्या कारखान्याची अवस्था बिकट झालेली आहे. कारखाना खाजगीकरणाकडे चाललेला आहे. याचा एक न्यायालयीन लढा म्हणून कारखान्याचे जे सभासद आहेत ते शेळकेदादा आज आपल्यासोबत आहेत. काय सांगतात त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. काय एकूणच काय मत आहे तुमचं?
नमस्कार. आज न्यायालयीन लढाई गेली 4 महिने आपण लढतो आहे आणि या लढ्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने खूप चांगल्या पद्धतीनं आपलं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि या लढ्यामध्ये आदरणीय आमचे मार्गदर्शक आणि आमच्यासाठी जे अतिशय पराकाष्ठा करून जे आमचे वकील साहेब आदरणीय चौधरी साहेब वकील हे अतिशय चांगल्या पद्धतीनं न्यायालयामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी बाजू मांडून हा न्यायाचा लढा जनहितासाठी, लोकांसाठी, 22,000 सभासदांसाठी, 1 लाख त्याला निगडीत असणाऱ्या लोकांसाठी हा न्यायालयीन लढा आम्ही गेली 4 महिने लढतो आहे.
आता न्यायालयीन आपली प्रोसेस चालू आहे, त्याच्यामध्ये काय निर्णय देण्यात आला किंवा काय सांगितलं त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आम्ही याचिका ज्या वेळेला दाखल केली त्यावेळेला माननीय उच्च न्यायालयाने आमचं सगळं म्हणणं व्यवस्थितपणानं ऐकून घेतलं. आमचे वकील साहेब आदरणीय चौधरी साहेब व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी तिथं त्यांचं म्हणणं व्यवस्थितपणानं मांडलं आणि त्या म्हणण्याच्या अनुषंगानं गेली थोडी काही दिवस आदरणीय चेअरमन साहेब असतील किंवा आदरणीय खासदार साहेब असतील किंवा ते त्यांची बॉडी असेल, ह्यांनी म्हणणं देण्यासाठी वारंवार विलंब लावलेला आहे. आता त्याचं कारण काय मला नाही सांगता येणार, परंतु बऱ्याच वेळेला तो न्यायालयामध्ये अतिशय विलंबित पुढची तारीख द्या, पुढची तारीख द्या असं म्हणणं मांडत गेलं, त्यामुळे 2-4 तारखा लेट झालेला आहे. परंतु हे काही न्यायालयामध्ये खूप दिवस चालत नसतं आणि त्याच्यासाठी आदरणीय उच्च न्यायालयाने काल एक अतिशय सुंदर ऑर्डर केली 15 तारखेला, की त्यांनी असं सांगितलं की बाबा जर तुम्ही 15 दिवसामध्ये तुमचं म्हणणं नाही दिलं तर याचिकाकर्त्याचं म्हणणं ग्राह्य धरून त्यांच्या म्हणण्याला मान्यता द्यावी लागेल. अशा पद्धतीचा अतिशय सुंदर असं आदेश त्यांनी काढून त्या समोरच्या पार्टीला, चेअरमन साहेबांना किंवा त्यांच्या आपल्या समोरच्या जे खाजगीकरण मल्टीस्टेटला जे वाव देत आहेत किंवा त्यांनी केलंय त्यांच्यासाठी त्यांनी ती काढलेलं आहे.
इलेक्शनच्या काळामध्ये मी या देशाचा खासदार आहे आणि मी कारखाना चांगला चालवू शकतो असं या भागातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, पण त्या पद्धतीनं तसं काहीच झालेलं दिसत नाही.
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की मी बऱ्याच मुलाखतीमध्ये आपल्याला सांगितले, परत एकदा मी सांगू इच्छितो की मी 15 वर्ष आम्ही तिकडे त्या कारखान्याकडे कधीही बघितलेलं नाही. परंतु आत्ताची परिस्थिती ज्या वेळेला या माध्यमातनं जे कारखान्याचं खाजगीकरण मल्टीस्टेटच्या निमित्तानं आम्ही बघितलं तर तिथली परिस्थिती मी सांगण्यापेक्षा बऱ्याच वेळेला पब्लिक सब जानते ही जुना डायलॉग आहे, त्या वक्तीप्रमाणे सगळ्या लोकांना माहीत आहे. तर 72,000 टन जर गाळप होत असेल सीझनला तर मग आता त्यांनी दिलेल्या आश्वासनावर काय पद्धतीने आपण विश्वास ठेवायचा किंवा त्यांचं आश्वासन काय आहे मी सांगण्याची आवश्यकताच पडणार नाही. हे लोकांना समोरच सगळं दिसतंय.
कामगारांचा पगार आणि त्यांचा PF सुद्धा अजून जमा नाही असं कामगारांचंही म्हणणं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
अतिशय दयनीय अवस्था आहे. आता हे एवढं मोठं पाप एका कामगाराला काय परिस्थिती असते त्यांची, शाळेचं शिक्षण त्यांच्या पगारावरती असतं, घर प्रपंच त्या पगारावरती असतो, पाहुण्यारावळ्यांची लग्न त्या पगारावरती असतो. आपल्याला चांगल्या पद्धतीनं 2 रुपये मिळत असलं तरी आपल्याला पैसे कमी पडतायत. त्यांचं तर सगळा उदरनिर्वाह त्याच्यावर आहे आणि त्यांचं जवळजवळ 32 महिन्याचा पगार नाही, 5 वर्षाचा PF नाही, ग्रॅज्युएटी नाही. आता हे मी वारंवार एक मुलाखतीमध्ये सांगितले, त्यात नवीन काही सांगण्यासारखा विषय नाही, लोकांना सगळ्या सूद नाहीत. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सांगतो की हे इतकी दयनीय अवस्था वाईट आहे की आज आदरणीय आमच्या ते कामगारांचं किंवा त्यांच्या जे आमच्या त्यांच्या पत्नी असतील, जे आमच्या भगिनी आहेत, त्या आज पिशवीमध्ये खुरपं घेऊन खुरपायला चाललेत लोकांच्या, इतकी वाईट अवस्था आहे.
मी सभासदांना विश्वासात घेऊन सहकार क्षेत्राचा गळा घोटते असं तुम्हाला वाटतंय का?
100% 22,000 सभासदाचा हा फार मोठा विश्वासघात आहे. तुम्ही काय आश्वासन दिलेली होती की बाबा आम्ही कधी मल्टीस्टेट करणार नाही, खाजगीकरण करणार नाही, सगळ्यात मोठा घात आहे. मी तुम्हाला जाहीरपणानं सांगेन की संचालकांनी सुद्धा ह्या गोष्टीवरती विचार केला पाहिजे. 22,000 लोकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे. ज्या वेळेला हा जन उद्रेक होईल त्यावेळेस रस्त्यावरनं फिरायची पंचायत होईल. लोकांनी तुम्हाला सहकार चालवायसाठी निवडून दिलेला आहे, तो खाजगी करायसाठी निवडून दिलेला नाही. हे सगळ्यात महत्त्वाचा विषय, हे तुम्हाला आम्हाला सांगण्याची आवश्यकताच नाही. त्यामुळे हे जे आज त्यांनी केलेलं आहे ते सरळ सरळच विश्वासघातातच मोडते ना.
त्यांनी भागामध्ये ज्या वेळेसला प्रचाराच्या सभा होत्या त्या टायमाला त्यांनी सांगायचे की आमच्या कोल्हापूरमध्ये 3500 ते 4000 4200चा दर मिळतोय, पण इथले चेअरमन लोक का देत नाहीत? पण आता कारखाना तुमच्या ताब्यात असून सुद्धा तुम्ही कारखान्याची अवस्था अशी तुमच्याकडून झाली, त्याबद्दल काय सांगा?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, कारखान्याला दर किती देताय त्यापेक्षा कामगाराचा पगार टायमिंगला देणं गरजेचं होतं, त्यांचा PF देणं गरजेचं होतं, ऊस बिलं टायमिंगला देणं गरजेची होती. ह्यातलं काहीच नाही ना. दराचा उच्चांक हा तर फार लांबचा विषय. बेसिक गरज काय की सध्याच्याला 2 चपाती किंवा 2 भाकरीची भूक आहे ती सुद्धा मिळणं काळाची गरज आहे. त्याच्यानंतर 20 पोती टाकू, 10 पोती टाकू, मग 25 पोती टाकू, हे थाडी ठेवू किंवा हे आम्ही, हे नंतरचा पार्ट आहे. आजच्या कंडिशनला इतकी दयनीय अवस्था आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचे आता मला फोन येत आहेत किंवा मी बघतोय बी, अजून काही शेवटची बिलं सुद्धा दिली नाही. असं आता परवा आमच्या त्या वडदेगावला मी गेलो होतो, तिथं फार मोठं लोकात जनजागृती होऊन त्यांनी दुसरा मुद्दाच मांडला नाही की आमची बिलच आणखी मिळली नाही. आता त्यांचे आमचे सहकारी तिथं पवार सर म्हणून आहेत, त्यांनी सुद्धा तिथं चांगल्या पद्धती किंवा तिथं आमचे दाजे आहेत, तर ह्या लोकांनी तिथं चांगल्या पद्धतीनं हे मुद्दे मांडले, परंतु त्यांची बिलच मिळाली नाहीत, अजून शेवटची बिलच मिळाली नाही. तर मग आता बाकीचं 4000 5000चा काय विषय किंवा तो उच्चांक दर द्यायचा काय विषय, त्याच्यावर बोलणं भाष्य करणं सुद्धा थोडं अवघड गणित आहे.
न्यायालयीन प्रोसेसमध्ये शेळके दादा हे भीमा कारखान्याचे सभासद नाहीत असं त्यांनी म्हटले, त्याबद्दल काय सांगाल?
कालच्या परवाच्या मुलाखतीमध्ये मी नक्की सांगितलं की आता आदरणीय कैलासवासी पांडुरंगदादा शेळके माझे वडील 25 वर्षे नॉनस्टॉप तिथं व्हाईस चेअरमन म्हणून त्यांनी काम केले, लोकांची सेवा केली. त्यांचं काम काय होतं ह्या जनतेला, लोकांना आणि त्यांना सुद्धा वैयक्तिक माहिती आहे. त्यांनी कधी लोकांना कोणाचा ऊस अडवला नाही, कोणाचा सभासद छटकट करायचं काम त्यांनी कधी केलं नाही किंवा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं सुव्यवस्थापन त्यांनी त्या कारखान्याच्या माध्यमातून केलं. आणि मी त्या कारखान्याचे 25 वर्ष वडील व्हाईस चेअरमन असताना सभासद नाही हा एवढा मोठा लबाड जे मुद्दा त्यांनी न्यायालयाला दिला आहे त्याच्यावरनं समजतंय की बाबा ते किती खरं बोलताय. मी 11ला उभारलोय तिथं माझा अर्ज मंजूर आहे, 16ला उभारलोय तिथं माझा अर्ज मंजूर आहे, 22ला उभारलोय तिथं माझा अर्ज मंजूर आहे. त्याला कारण असे की 11ला मी ऊसाची नोंद दिली, घेतली नाही, ऊस आला नाही म्हणून त्याने अलिगेशन केलं, तिथं मला हे केलं. परंतु निसर्गाला किंवा माझ्या वडिलाची पुण्याई, तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद, मला नाईलाजानं ओबीसी समाजातल्या म्हणजे कुणबीच्या सर्टिफिकेटवर मला उभा राहावं लागलं.
केवळ माझा ऊस आता असताना सुद्धा त्यांनी नेला नाही. आणि हे माझ्यासाठीच घडत नाही, अनेक सुज्ञ जे काही उद्या त्यांना उद्या भविष्यात वाटलं हा उद्याच्या आपल्या कारखान्याला एक बाधा बनते किंवा उद्या आपल्याला एखादा तिथं भ्रष्टाचार करायला किंवा उद्या आपल्याला त्या बॉडीत आलेल्या माणसाला जाब विचारल असं वाटलं की त्याला तिथूनच सुरुंग लावायचं काम करायचं. हे मोठं पाप म्हणायला हरकत नाही, त्यांनी ते केलं. आणि माझ्यासारख्या माणसाला तरी सभासद नाही म्हणणं अवघड गणित आहे. म्हणजे त्यांच्यावर विचार करणं आणि खोटं बोलण्याचा करच झाला.
निश्चितच तुम्हाला तुमच्या वडिलाचा चांगला कारखान्याचा वारसा आहे, त्या माध्यमातून आपण एक व्यावसायिक किंवा उद्योजक व्हावं ह्या दृष्टिकोनातून आपण एक गुळ पावडरीचा कारखाना काढला होता, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यात महत्वाचा तुम्ही एक चांगला अतिशय मला प्रश्न विचारला. मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो की 2011च्या 12च्या दरम्यान सत्तांतर झाल्यानंतर आम्ही काही सहकाऱ्यांनी मिळून गुळ प्रोजेक्ट कारखाना करायचा म्हणून काही शेअर गोळा केले होते. आम्ही 4-5 जण होतो. त्यावेळेला माळढोक अभयारण्याचा मोठा विषय होता आणि त्यावेळेला आम्हाला काही परवानगी मिळाल्या नाही. पण ज्या वेळेला आम्ही ते काही शेअर्स गोळा केले होते ते शेअर्स सही सलामत 100% प्रत्येकाला बोलवून आम्ही दिले. जरी यदा कदाचित नजर अंदाजानं कुठं राहिले असतील तरी माझा जनतेला आव्हान आहे, परंतु एखादा प्रोजेक्ट झाला नाही आणि त्याचा राजकीय मुद्दा बनवणं किंवा त्याचं भांडवल करणं, नक्की आम्ही 900 कोटीचा फ्रॉड केला नाही, 10-20 लाख रुपये कुठंतरी शेअर्स गोळा झाले असतील ते सुद्धा आम्ही लोकांना सन्मानानं दिलेले आहेत. मी आणखी काही अतिउत्साही माझ्या सहकारी बांधवांना किंवा आणखी काही अति उत्साही कार्यकर्त्यांना मी आव्हान करेन की बंधूंनो, मी तुमच्यासारख्याच पिशव्या उचलून इथपर्यंत राजकारणामध्ये आलेलो आहे. मी तुम्हाला त्याचा अर्थ असा लावू नका की तुम्ही कुठंतरी पिशव्या उचलताय, मी उचललेत स्वतः, त्याचं कधी फळ आम्हाला मिळालेलं नाही. तुम्ही प्रेम करा, परंतु 1 लाख लोकांच्या जीवनाचा, जेवणाचा आणि प्रपंचाचा विषय जिथं येईल तिथं तुम्ही सुद्धा नेत्याला ठणकावून सांगा की बाबांनो, तुम्ही सहकारी तत्वावरती कारखाना आहे तसंच चालवा, आम्ही तिकडं आणखी बघणार नाही. आणि माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या काही लोकांना माझी विनंती आहे की बंधूंनो, तुम्ही तुमच्या नेत्यांना एवढंच सांगा की चला ठीक आहे, तुम्ही सहकारी सहकारी राहू द्या, पहिल्यांदा मी तुमचा सत्कार करायला येतो, ह्या माध्यमातून मी तुम्हाला आव्हान करतो. परंतु खाजगी ही फार मोठी गोष्ट आहे की तुमच्या आमच्या प्रपंचाशी निगडीत विषय, लोकांच्या नुकसानीचा विषय. तुम्ही 100% प्रेम करा, प्रेम जपा, परंतु विधेयक कामालाच त्यांच्यावर तुम्ही प्रेम करा. आमच्यावर सुद्धा उद्या चुकलं तर आमची कॉलर पकडायला तुम्ही कमी करू नका. जरी नजर अंदाजाना तुम्ही एखादा माणूस जरी एखादा समजा गोळ पावडरवर बोलत असेल, त्याचं दुःख मला उद्या पण राहणार, त्यानं मला जाब विचारलाच पाहिजे. आणि कोणाचं 10 पैसे जरी राहिला असेल, मी बोलवून पैसे दिले, घरी जाऊन पैसे दिले, यदा कदाचित आणखी कोणाचं राहिला असतील तर ह्याचं भांडवल करून एखाद्या मोठ्या चांगल्या प्रोजेक्टला खिंडार त्यानं पडणार नाही, परंतु काहीतरी बोलायचं म्हणून तुम्ही बोलत असाल तर हे तुमचं बरोबर सर्व समाजाचं नुकसान आहे. की माझी तुम्हाला ह्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे. मला कोण एखादा माणूस बोलला तर त्याचं दुःख वाटायचं काही कारणच नाही. त्याचं कारण असं आहे, एखादा पोतभर दाण्यामध्ये एखादा खडाही राहतच असतो. 22,000 सभासदामध्ये 20,000 सभासद आज माझ्यावर, आदरणीय शेळकेदादावर आणि मी केलेल्या कामावर प्रेम करतायत. एखादा दुसरा कार्यकर्ता बोलला तर त्यांना माझी कळकळीची विनंती की चुकीचं तुम्ही काहीतरी करून राहिलेल्या ह्या गोष्टींना एक पुष्टी देऊ नका, समर्थन करू नका. आणि जरी यदा कदाचित तुमच्या कोणाच्या जवळच्या माणसाचं 2 रुपये राहिला असतील तर मी कधीही मला काय पावती असेल, तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स असतील तर घेऊन या, मी देतो. हेच माझं म्हणणं आहे की त्यांनी एवढा मोठा खाजगी कारखाना केला, कोणाचं 10 रुपये दिलं नाही. खास करून तुम्हाला मी सांगेन की मला नोटीस काढलं, पैसे भरा, आणि पैसे भरत असताना माझं पैसे भरून घेतले नाहीत. अतिशय आमच्या गावातले 2 सज्ञ आमचे सहकारी निलेश जरग म्हणून, सर्जेराव जरग म्हणून आमचे 2 सहकारी गेले व ही नोटीस काढले आणि तुम्ही नोटीस बी काढताय आणि पैसे बी भरून घेत नाही, अशा पद्धतीनं जाब विचारून ते पैसे त्यांनी भरून घ्यायला भाग पडलं. की त्यांचं सुद्धा मला सहकार्यांचं माझ्या कौतुक करावं लागेल. म्हणजे ही अवस्था लोकशाहीमध्ये कुठेही नसती. परंतु मला नक्की एवढं माहित आहे की आमचा सभासद सुज्ञ आहे. जरी त्यांनी कुठल्या तरी 4 लोकांना सांगितलं असेल की तुम्ही काहीतरी कारण काढा आणि भांडवल करा, तरी सुद्धा त्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही हे सगळं मनापासून नक्की करत नाही, पण एका अज्ञानरूपी किंवा आंधळ्या प्रेमापोटी सुद्धा हा कारखाना खाजगी थांबला पाहिजे ह्याच्याशी माझं आव्हान आहे. माझं तुमच्या प्रेमावर किंवा नेतेगिरीवर प्रेम करू नका ह्याला अजिबात माझा विरोध नाही. तुमच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सगळ्यांना आव्हान करेन, हा कारखाना खाजगी न राहता हा सहकारी राहावा ह्याच्यासाठीच माझी धडपड चाललेली आहे. ह्याच्यासाठीच तुम्ही आम्ही एकत्रित येऊन तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी लढतोय. न्यायालयाने इतकी चांगली ऑर्डर काढली. मी पुन्हा एकदा न्यायालयाचं, आमच्या वकील साहेबांच्या धडपडीचं किंवा त्यांनी केलेल्या कामाचं, आदरणीय चौधरी साहेबांचं मी मनापासून आभार मानतो, न्यायालयाचा आभार मानतो. आणि तुमच्या 1 लाख लोकांच्या जनभावनेतनं, 22,000 लोकांच्या जनभावनेतनं माझ्यावर तुम्ही जी विश्वास दाखवताय आणि तुमचा विश्वास न्यायालयापर्यंत पोचतोय, ह्याच्यामुळेच हा न्याय मिळतोय. एवढंच मी तुम्हाला या माध्यमातून आव्हान करेन.
भागातील आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
मी एवढंच सांगेन, मी थोडा विधेयक मार्गातनं आव्हान करणारा माणूस आहे की खऱ्याच्या सत्याचा वाली परमेश्वर. बऱ्याच वेळेला आपण सुविचारामध्ये वाचतो, सत्य परेशान है पण पराजित नाही. तशा प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगेन भागातल्या लोकांना की तुम्ही कारखानदारीच्या ज्या विश्वस्त मंडळाला तुम्ही निवडून दिले त्याच विश्वस्त मंडळाला विचारलं पाहिजे की आम्ही तुम्हाला कशा करता निवडून दिले, की तुम्हाला आम्ही सहकारी ठेवण्याकरता निवडून दिले का आम्ही तुम्हाला खाजगी करण्यासाठी निवडून दिले. त्याचं उत्तर सुद्धा जनजागृतीच्या माध्यमातून तुम्ही विचारलं पाहिजे. आणि तुम्ही आता उद्या ऊस घालत असताना आता त्या कारखान्याची इकॉनॉमी परिस्थिती तशी खराब आहे, मी सांगण्याची काय आवश्यकता नाही, ती तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचले. आता मला बऱ्याच वेळेला तिथं ऐकीव बातमी यायला लागली की कारखाना चालू होतोय का नाही शंका आहे. सुस्थितीतलं सुद्धा भंगार तिथून बाहेर चाललंय, तिथून त्या मोटरा अवस्थेतल्या चांगल्या सुद्धा चाललेत असं लोक म्हणतायत, ऐकीव बातमी आहे. त्याचं सुद्धा आपण लोकांनी सुद्धा जनजागृतीत ते विचारलं पाहिजे गाडी जात असताना ही कशाची आहे, किंवा ते भंगारच्या नावाखाली जर चांगले वस्तू चालल्या तर उद्या कारखाना चालणं कठीण होऊन जाईल. आणि ही उद्याच्या तारखेला 100% तुम्हाला खात्रीशीर सांगतो, हा कारखाना तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या जनभावनेच्या रूपातनं एवढ्या मोठ्या लढ्यातनं तो सहकारीच राहणार. आणि ही आपली मालमत्ता, तुमच्या आमची मालमत्ता, सभासदांची मालमत्ता, शेतकऱ्याची मालमत्ता, कामगाराची मालमत्ता, शुभचिंतकाची मालमत्ता अशीच ईश्वरचरणी ह्याच ठिकाणावर राहिली पाहिजे. ह्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्यात उतरलं पाहिजे, लढा दिला पाहिजे. एवढंच मी तुम्हाला ह्या माध्यमातून, चांगला कारखाना चालला तर तुम्ही 100% ऊस घाला, आमचा त्याला विरोध असायचं काही कारणच नाही. पण नाही चालला तर आता जी अवस्था आहे तर तुम्ही केलेल्या कष्टाला 1 रुपयाचं सुद्धा मोल परत मिळणार नाही. एखादी जुनी माणसं एक ऊसाचं ताट मोडून स्वतःला खात नाहीत असा आमचा शेतकरी आहे, तो तिथं जाऊन गाळप करून त्याच्या पैशावर राज्य चुकीच्या मार्गाने होत असेल तर तिथं कुठं तर आळा बसला पाहिजे. हे मी तुम्हाला या माध्यमातून आव्हान करतो.
संचालक बॉडी महाडिक यांच्या विरोधात गेले असं दिसून येते. त्यातले सतीश अण्णा जगताप असेल, त्यांच्याशी तुमचं काय बोलणं झालं किंवा काय चर्चा झाली?
नक्कीच सतीश अण्णा आणि मी जवळजवळ मिळूनच काम करतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी आमचे मार्गदर्शकच आहेत, ते मोठे बंधू समान आहेत आम्हाला. ते त्यांच्याबरोबर आमचे दुसरे सहकारी दादासाहेब शिंदे आहेत, गणाबापू शिंदे आहेत. मी वारंवार सांगितले, राहिलेल्या सर्व संचालकाला सुद्धा माझं हात जोडून विनंती आहे की तुम्ही नेत्यावर 100% प्रेम करा, पण विधेयक कामासाठी प्रेम करा. हा कारखाना आज त्यांना असं सांगितलं जातं, असं ऐकायला मिळालं मला की तुम्ही 100% कायमस्वरूपी या कारखान्याचे आयुष्यभर संचालकच राहाल, असं होत नसतं. हे आपल्याला सहकारातलं किंवा तुमच्या सहकार क्षेत्रातलं, पब्लिक लिमिटेडमधलं, प्रायव्हेट लिमिटेडमधलं त्यांना मी कमी समजत नाही, पण ह्यातलं आपल्याला अज्ञान कमी असतं आणि अशा काही भूलथापाला आपण बळी पडू नये. एकदा का कारखाना खाजगी आणि मल्टीस्टेट झाला तर तुमचा सभासदच पदच राहत नाही, तर संचालक पदाचा विषय येतो कुठं? तर त्यांना सुद्धा मी आव्हान करेन की तुम्ही वेळेमध्ये, आज न्यायालयीन लढे आहे, परंतु त्याची वाट न बघता जसे या तीन डायरेक्टरांनी खऱ्या अर्थानं आम्हाला जनतेनं निवडून दिले, मल्टीस्टेटला आमचा नक्की विरोध राहील असं ठामपणानं भूमिका मांडली, तशी तुम्ही कुठल्याही भूलथापाला, कुठल्याही आमिषाला 2 रुपयाच्या बळी न पडता, आता मला माहित नाही तुम्हाला कुठला आमिष दाखवलंय, मी माझ्या व्यक्तिगत व्यक्त करतो की तुम्ही येना म्हणजे मग कुठल्या आमिषाला येना म्हणण्यापेक्षा तुम्ही त्यांना विरोध करा ना. आता ह्या तीन डायरेक्टरनी केलाय, त्यांनी बी विरोध कुठल्या कुठल्या कारणाला केला की तुमच्या मल्टीस्टेटला विरोध केला. त्यांच्या वैयक्तिक जीवनाला आज आमचा सुद्धा विरोध नाही, आमचा सुद्धा विरोध त्यांचाही नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही मल्टीस्टेट करायला नाही पाहिजे, खाजगीकरणाला विरोध आहे. हीच भूमिका सर्व संचालकांनी घ्यावी एवढी त्यांच्याकडनं मला अपेक्षा आहे.